ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी हातकणंगले रस्त्यावर युवकाचा धारदार शस्त्राने खून. खुनाचे नेमके कारण समजू शकलं नाही. हातकणंगले इचलकरंजी कोरोची नजीक एका युवकाची धारदार शस्त्राने हत्या झाल्याची घटना आज पहाटे उघडकीस आली. भारत पांडुरंग यशाळ, वय वर्ष अंदाजे पंचेचाळीस, राहणार रेणुका नगर झोपडपट्टी, इचलकरंजी असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. सदरची घटना समजताच हातकणंगले व शहापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. इचलकरंजी हातकणंगले रस्त्यावरील रघु जानकी हॉलच्या मागे हा प्रकार घडला असून मयत भारत यशाळ हा मेकॅनिकल असल्याने रात्री बाराच्या सुमारास ट्रक बंद पडला आहे असा फोन आल्याने तो घरातून बाहेर पडला. दरम्यान रात्री हातकणंगले पोलीस ठाण्याच्या गस्ती पथकास तो मृतावस्थेत आढळला. Hatkanangale police, dog squad, forensic team, Samarth रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे पाठवला. याबाबत अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.